लासूर स्टेशन मधील सर्व बांधवांना, या आंबेडकरवाद्यांना, या जमिनीवरच्या कार्यकर्त्याचा क्रांतिकारी जय भीम. आपण आम्हाला इथं मान सन्मान देत आहात, त्याचा आम्ही हृदयातून स्वीकारतो, परंतु आशिष भैयांना ते नाकारता येत नाही. तुम्हाला ते स्वीकारतात सगळ्यांचं, पण त्यांच्या डोळ्यातलं आसव रोखून स्वतःचे वडील गेल्यानंतर ज्या ताकदीनं 30 दिवस 33 दिवस त्यांनी आंदोलन केलं, ज्या आंदोलनाला न्याय देणारे लोकनेते विजय वाकोडे, त्यांचे सुपुत्र आशिष भैया ज्या ताकदीनं मैदानात आहेत, बांधवांनो, फक्त संविधान संविधान संविधानाची विटंबना करणाऱ्या दत्ता पवारला पनिशमेंट करण्यासाठी, ज्यांनी सोमनाथचा मर्डर केला त्या हरामखोर पोलिसांना शिक्षा देण्यासाठी आशिष भैया मैदानामध्ये आहेत. आणि मी जमिनीवरचा कार्यकर्ता या लासूर स्टेशन मधील सर्व गावकऱ्यांना विनंती करतोय की पुढच्या स्टेशन पर्यंत येऊन आमच्या सोबत साथ द्यावी. हाच आमचा सत्कार राहील, हेच माझ्यासारख्या जमिनीवरच्या कार्यकर्त्याचं स्वागत राहील. एवढंच विनंती आपल्याला हृदयातून करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान. पाया पडतो आशीर्वाद. जेव्हा आम्हाला न्याय भेटेल तेव्हा आम्ही इथं येऊन आशिष भैयांना घेऊन येऊ.
लाँग मार्च मधील महिला प्रवक्त्या
की महफिलों में
निसर्गताई यांचं देखील या ठिकाणी स्वागत होत आहे.
की महफिलों में शराफत ना मिलेगी और गैरों से अपनी सी मोहब्बत ना मिलेगी. वक्त है सियासी हवाओं का, कर लो कब्जा, वरना भीख मांगने से कभी हुकूमत ना मिलेगी. ही न्यायाची लढाई आहे आणि पैदल चालून या देवेंद्र फडणवीसला रवी भाऊ म्हणतात, या परभणीच्या क्रांतिकारी महिला मोठ्या ताकदीनं बांगड्या घालणार आहेत. त्यामुळे बांधवांनो, मोठ्या ताकदीनं लासूरकरांनी आमच्या सोबत यावं. जय भीम, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जोर से बोलो. अरे, हरामखोरांचं करायचं काय? खाली मुंडकं वर. अरे, या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? खाली मुंडकं
निसर्गनताई यांचाही या ठिकाणी सरपंचताई व महिला मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. आपण स्वागत घ्यावं मी विनंती करतो. निसर्गनताई यांना मी असं निमंत्रित करतो की त्यांनी स्वागत घ्यावं. त्याचप्रमाणे अनिकेत वाकेकर व त्यांचा ग्रुप, सोनकांबळे आई यांचाही स्वागत या ठिकाणी करण्यात येणार आहे. सुनंदाताई सोनकांबळे यांचाही देखील या ठिकाणी सरपंच ताई व महिला मंडळाच्या वतीनं करण्यात येत आहे. अनिकेत वाकेकर, प्रतीक बनसोडे, अनिकेत अर्णजलम व ग्रुप यांनी देखील आशिष दादा यांचं स्वागत करावं असं मी दोन्ही ग्रुपला विनंती करतो. दादा इकडे. जा तुम्ही तिकडे. इकडून जा. थोडं भाऊ मागे या. थोडंसं मागे जा. ए, थांबा, या, थांब. अनिकेत येऊ दे. हा.
अरे देवा, नारे नारे नारे.
ग्रुप करून उभं राहा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जोर से बोलो, अरे कस के बोलो. अरे हरामखोरांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जोर से बोलो, अरे कस के बोलो. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
यानंतर सुनंदाताई सोनकांबळे यांचं देखील सरपंचताई व महिला मंडळाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करण्यात येणार आहे. सुनंदाताईने यावं.
महिला मंडळासोबत आपल्याला फोटो घ्यायचा आहे. परभणीहून आलेल्या महिलांनी ते सगळे उतरल्यावर वरी या आणि आपल्याला इथल्या महिला मंडळासोबत फोटो घ्यायचा आहे. या.
आंबेडकरी चळवळीतील नारी शक्तीचा.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा, अहिल्यादेवी होळकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम, जय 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 भीम. भारतीय संविधानाचा, नारी शक्तीचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. लॉन्ग मार्च के सम्मान में
हम उतरे मैदान में.
लॉन्ग मार्च के संग्राम में
हम उतरे मैदान में.
या ठिकाणी या लॉंग मार्च मध्ये एक बालक बाल पॅन्थर सोनकांबळे ताई महापौर यांचं देखील या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. मी ताईंना अशी विनंती करतो, महापौर ताईंना, का त्यांनी स्वागत घ्यावं. या ठिकाणी या लॉंग मार्च मध्ये 3 वर्षाचा मुलगा त्यांच्या सोबत पायी चालत या ठिकाणी लॉंग मार्च मध्ये लासूर स्टेशन या ठिकाणी पोहोचलेला आहे. आपण सर्वांनी या बाल पॅन्थरचं आपण मनापासून टाळ्या वाजवून स्वागत करावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा,
बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
आशिष भैया,
आशिष भैया तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
फुलवाल्याचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. एकच साहेब.
एकच साहेब, एकच साहेब. या मनुवादी सरकारचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा. खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा. खाली करा. आणि मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. अरे कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. जय भीम, जय भीम.
चला, एवढा डीजे आपल्याकडे, चला.
ताबडतोबच लासूरगाव या रोडनं निघायचं आहे. पुढं जेवणाची व्यवस्था आपण सर्वांची केलेली असून आपण त्या ठिकाणी जेवण करावं, थोडा आराम करावा, नंतरच पुढं आपण कूच करावे अशी मी सर्वांना विनंती करतो.
कालचं टाकले बरं का, कालचं गेलं वरी.